या संस्थेला परंपरा आहे. मी सांगितलं की 86 वर्षाची संस्था आहे आणि देशातली पहिली संस्था आहे पत्रकारांची. म्हणजे 1939ला स्थापन झाली. दिल्लीमध्ये एक संस्था निर्माण झाली ती 1940ला आणि 1941ला मुंबई मराठी पत्रकार संघ स्थापन झाला आणि श्रमिक पत्रकार संघ स्थापन झाला 1941ला. त्याच्या अगोदर 2 वर्ष आपण स्थापन झालेलो होतो. आणि सगळ्या मुवमेंटमध्ये पत्रकारांच्या हक्काच्या असतील, समाजाच्या हक्काच्या असतील, सगळ्या चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेणारी ही संघटना आहे. आणि आजही तुम्ही बघत असाल की एक मोठी चळवळ महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार परिषदेनं उभी केलेली आहे. आणि ही चळवळ जर पुढे जायची असेल तर गावगावचं संघटन हे मजबूत केले पाहिजे. आता काल आम्ही नांदेडमध्ये देखील ही चर्चा केली. नांदेडमध्ये 36 जिल्ह्यापैकी जवळपास 31, 29, 31 जिल्ह्यातले पत्रकार आणि तिथले प्रतिनिधी जवळपास 80 पत्रकार तिथे उपस्थित होते. आणि त्यांना देखील मी हेच सांगितलं की आपल्याला आता मोठी आव्हान आहे. जे पूर्वीच्या अगदी ससो असतील, आम्ही असो तर आम्ही एका ध्येयानं काम करत होतो की आम्ही आमच्या विषयाकडे बघतच नव्हतो. परंतु आज आपल्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करण्यासारखी परिस्थिती ससो नाही आहे. तर आपल्या अगदी संध्याकाळची भ्रांत असणारे पत्रकार, मला दिवसभरात किमान 2-4 लोकांचे फोन येतात की सर आम्ही पेन्शनसाठी अर्ज केलेला आहे, सन्मान योजनेसाठी अर्ज केलेला आहे, आमचा अर्ज मंजूर होत नाही आणि मला दुपारच्या डायबिटीसच्या गोळ्या खाण्यासाठी आमच्याकडे पैसे नाही. जसं ससो म्हटलं तसं सगळ्यांनीच घरं दारं, सगळ्यांची गाड्या घोड्या आहेत असं नाही, एक 5% पत्रकार असतील असे, परंतु 95% पत्रकारांचे प्रश्न हे कॉमन आहेत आणि आपण त्या प्रश्नातून प्रश्नांच्या विरोधामध्ये सातत्यानं रोजच्या आयुष्यामध्ये लढत असतो. तर हे सगळे प्रश्न घेऊन आपल्याला परत एकदा संभाजीनगरमध्ये आपल्याला एक संघटन मजबूत करायचं आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण इथे जे आहेत आणि आपले जे काही मित्र पत्रकार असतील तर त्यांना घेऊन तुम्ही बालाजी सूर्यवंशीच्या नेतृत्वाखाली परत एकदा संभाजीनगर जिल्हा पत्रकार संघ आपण पुनर्जीवित करत आहोत. बालाजीला अध्यक्ष म्हणून बालाजीची नेमणूक करत आहोत. सगळे सदस्य नोंदणी बालाजीने करावी, जिल्ह्यातली शहरातली बांधणी करावी, जिल्ह्यातले तालुक्यातले ससो लोक सातत्याने संपर्कात असतात माझ्या, म्हणजे पैठण असेल, खुलताबाद असेल किंवा कन्नड किंवा बाकीचे तालुक्यातले लोक मला सांगतात की सर तुम्ही आमच्याकडे या, आपल्याला संघटित व्हायचं वगैरे. परंतु मुळात बेस जो आहे संभाजीनगरचा, तिथं जर संघटन नसेल तर मग अनेक गोष्टींना आपल्याला तोंड द्यावं लागतं. आणि मला असं वाटतं की मराठवाड्याचं प्रवेशद्वार किंवा मराठवाड्याचं मुख्यालय येथे आहे आणि इथेच जर संघटन कमकुवत असेल तर त्याचा परिणाम सगळ्या मराठवाड्यावर होऊ शकतो. म्हणून आपण परत एकदा सगळ्यांनी एकत्र यावं आणि ही संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावा. आपले प्रश्न आहेत, आपले प्रश्न घेऊन आपल्याला लढायचे आहे. मी मराठी पत्रकार परिषदेने सांगितलं तुम्हाला मी काय काय केलं, पण या उपरही जे गरजू पत्रकार आहेत, कुणी आजारी असेल, कोणाच्या पत्रकाराचं निधन झालं असेल किंवा आम्हाला ज्या ज्या लोकांचं हाक येते किंवा मदतीची मागणी येते, गेल्या 4 वर्षामध्ये डॉक्टर, गेल्या 4 वर्षामध्ये मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून 80 लाख रुपये आपण पत्रकारांना वाटलो. आता नांदेडमध्ये एका पत्रकाराला कॅन्सर झालेला, महेंद्र देशपांडे नावाचा पत्रकार आहे, कुठे मोठ्या पेपरमध्ये काम करतो तो, तर त्याला कॅन्सर झालेला आहे. तर त्याला आपण काल 1,82,000 रुपयाची मदत नांदेड जिल्हा पत्रकार संघ आणि परिषदेच्या माध्यमातून केलेली. तर आपण हे करतो. म्हणजे मी सातत्याने असं म्हणत असतो की प्रत्येक वेळी सरकार हे करत नाही, सरकार ते करत नाही, सरकारचं जर ॲटिट्यूड आपल्या लक्षात आलेला आहे किंवा तुमचे प्रश्न सोडवायचे नाही, तुम्हाला रखडू द्यायचं, असं जर सरकारचं धोरण असेल तर काय तुम्ही सरकारच्या नावाने ओरडून पण काय होणार नाही. तर आपण आपल्यासाठी काय करतो हे देखील महत्वाचं आहे. तर हा विचार करून आम्ही हे सुरू केलं की एखाद्या पत्रकारांना, आणि आम्ही असं धोरण ठरवलं की महाराष्ट्रामध्ये एकही पत्रकार एकाकी नाही. म्हणजे आज माझ्या पाठीशी कोणी नाही असं कोणाला वाटतं का? आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मराठी पत्रकार परिषद ही पत्रकारांच्या पाठीशी आहे महाराष्ट्रामध्ये. मग ते कोणावर हल्ला झालेला असेल, कोणाची आर्थिक अडचण असेल, म्हणजे आम्ही तर कोणाचाही मला फोन आला एखाद्या पत्रकाराचा, मी आमच्या जिल्ह्यात स्थानिक जे काही जिल्ह्याच्या तालुक्याचे पदाधिकारी असतील त्यांना विचारतो की हा खरंच पत्रकार आहे का, आणि त्याला काही विचार न करता आम्ही 11,000 रुपयाची तर सहज मदत करतो आमच्या परिषदेच्या खात्यातून. त्यामुळं एक कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये निर्माण होतो किंवा ठीक आहे, कोणी नाही पण मराठी पत्रकार परिषद आपल्या पाठीशी आहे खंबीरपणे. तर हा देखील एक विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही एक आता कालच्या मीटिंगमध्ये देखील ती चर्चा झालेली आहे की एक कॉर्पस फंड आपण देखील, जसं सरकारने 100 कोटींचा कॉर्पस फंड तयार केला आहे, तसा कॉर्पस फंड आपण देखील 1 कोटीचा किमान जर तयार केला आणि त्याच्या व्याजातून जे महाराष्ट्रातले गरजू पत्रकारांना दरवर्षी 25 पत्रकारांना जरी आपण मदत देऊ शकलो तर मला असं वाटतं की हे मोठं काम होऊ शकेल. आणि त्या अंगाने देखील आम्ही विचार करतो की लढे आंदोलन, आम्ही तुमच्याकडे येणार, भाषण करणार, तुम्ही आमचा सत्कार करणार, या सगळ्यापेक्षाही गरजू पत्रकारांपर्यंत कसं पोहोचता येईल, म्हणजे त्याला त्याचे दुःख निवारण करण्यासाठी संघटना म्हणून काय करता येईल या अंगाने देखील आम्ही आता विचार करतो की सातत्यानं सगळ्या भागामध्ये फिरून जे प्रश्न आमच्या निदर्शनास आलेले त्या प्रश्नांना भिडताना थेट त्याला आर्थिक मदत किंवा त्याला मानसिक आधार देण्याचं काम ह्या पुढच्या काळामध्ये देखील मराठी पत्रकार परिषद करणार आहे. यूट्यूब चॅनल्सवाल्यांचं देखील एक कार्यशाळा आपण लवकरच पुण्यामध्ये घेतो आहोत. यूट्यूब चॅनल्सची संख्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 5000च्या जवळपास यूट्यूब चॅनल्स आहेत. म्हणजे जे तालुका पातळीवर काम करणारे आहेत, जिल्हा पातळीवर करणारे आहेत, राज्य पातळीवर काम करणारे चॅनल्स आहेत. तर त्या संदर्भात देखील आपण सरकारकडे एक पाठपुरावा करतोय की तुम्ही जसं साप्ताहिकवाले, छोटे दैनिकवाले, मोठे दैनिकवाल्यांना जाहिरातीचे स्लॅब देतात की बाबा साप्ताहिकवाल्यांना दर वर्षाला 6 जाहिराती मिळाल्या पाहिजे. छोटी जिल्हा वर्तमानपत्र की त्यांना क क दर्जाचे, ब दर्जाचे किंवा अ दर्जाचे वर्तमानपत्र त्यांना किती जाहिरात मिळायचं ते कोटा दिलेला आहे, त्यांचे दर देखील सरकारनं ठरवले. त्या पद्धतीनं यूट्यूब चॅनल जे चालवतात त्या यूट्यूब चॅनलच्या सबस्क्रायबर किती आहेत, त्यांचे फॉलोअर्स किती आहेत, ह्या संख्येच्या नुसार तुम्ही त्यांना जाहिराती द्या. त्यांना अधिस्वीकृती कार्ड मिळालं पाहिजे. अधिस्वीकृतीचे संदर्भात देखील आता आम्ही कमिटीमध्ये आहोत त्या अधिस्वीकृतीच्या राज्य कमिटीमध्ये, तर तिथे देखील आम्ही सातत्याने हा मुद्दा मांडलेला आहे की यूट्यूब चॅनल्सवाल्यांना देखील जाहिराती मिळायला पाहिजे. यूट्यूब चॅनल्सवाल्यांचे काही प्रश्न आहेत, परंतु यूट्यूब चॅनल्सवाले जे इथं कोणी असतील तर त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अजून यूट्यूब चॅनलची विश्वासार्हता लोकांमध्ये नाही किंवा यूट्यूब चॅनलवाले काही दाखवतात, विश्वासार्हता आपण अजून करू शकलो नाही. आणि जोपर्यंत तुमची ही विश्वासार्हता जपणार, म्हणजे जसं वर्तमानपत्रामध्ये छापून आलेली बातमी खरीच असते असा लोकांचा पूर्वापार ग्रह आहे, त्या पद्धतीनं जर युट्यूबमध्ये जे दाखवलं जातं ते सत्यच असतं. हे जोपर्यंत लोकांना कळणार नाही तोपर्यंत समाजही आपल्या पाठीशी राहणार नाही. आणि सरकारकडे पाठपुरावा करत असताना प्रत्येक वेळा आम्हाला असं सांगितलं जातं, ज्यावेळेस आम्ही कायद्याचा आग्रह धरतो, कायद्यासाठी भांडतो, त्यावेळेस असं सांगितलं जातं की तुमच्या लोकांची विश्वासार्हता आहे का, काही वाटेल ते बातम्या दाखवतात, वाटेल ते करतात वगैरे. तर यूट्यूब चॅनल्सवाल्यांनी हे देखील लक्षात घेतलं पाहिजे की आपण जी बातमी दाखवतो ती ऑथेंटिक असली पाहिजे आणि खरी बातमी असली पाहिजे. आणि मग ही बातमी कशी दाखवायची, यूट्यूब चॅनल सुरू कसं करायचं. आता मी बघतो, मी जिल्हा आणि ग्रामीण भागातले जे यूट्यूब चॅनल्स आहेत ते मी पाहत असतो, परंतु त्याच्यामध्ये जो कंटेंट असतो किंवा त्याच्यामध्ये जे चित्र दाखवलेले जातात ते नीट एडिट झालेले नसतात. मग कोणाचं तरी नुसतं मुंडकं दिसतं, कोणाचं तरी खालचे पाय दिसतात. तर मला असं वाटतं की हे जोपर्यंत तुम्ही टेक्निकली साऊंड होणार नाही आणि टेक्निकली स्ट्रॉंग होणार नाही तुम्ही, तोपर्यंत त्यांचे व्ह्युअर्स वाढणार नाही. आणि व्ह्युअर्स वाढवण्यासाठी त्याच्यानंतर गुगल्स करून तुम्हाला त्याचे पैसे मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं याचं सगळं मार्गदर्शन करणारी एक कार्यशाळा ह्या पुढच्या महिन्यामध्येच आपण पुण्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी लावतो आहोत, जेणेकरून.